हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या चॅनलमध्ये. mi_ek_housewife. आम्ही चाललो आहे विरारला. माझे मामा आहेत, त्यांनी घर घेतले, त्यांच्या घराची पूजा आहे. चला मी तुम्हाला दाखवते गोरेगाव ते विरारचा आमचा प्रवास कसा झाला ते. चला तर बघूया.
टॅक्सी येते, आम्ही टॅक्सी बघतो. जागा खाली असेल. बाय जाऊ.
चाऊ मम्मी पप्पांसोबत गेली आणि मी आणि आई आम्ही दोघांनी एक रिक्षा केली, कारण की एका रिक्षामध्ये तीनच जणं बसतात ना. मग ते लोक तिघंजणं एका रिक्षात गेलं आणि आम्ही दुसऱ्या रिक्षामध्ये बसलो. आम्ही डायरेक्ट मग गोरेगाव स्टेशनला भेटलो.
दोन्ही आज तोडले तो एक बच्चा चालला जायला म्हणे. निघाले तो.
चाऊ सकाळी लवकर उठलेली म्हणून तिला ट्रेनमध्ये झोप येत होती आणि मम्मी पप्पा आम्ही सगळेजण बसलो होतो आणि या लोकांचं कन्व्हर्सेशन चालू होतं. आता ट्रेनमध्ये बसल्यावरती तर गप्पा गोष्टी तर होतीलच. मग तितक्यात बोरिवली स्टेशन आलं, पण उतरणार होतो, पण तीच ट्रेन विरार झाली. मग आम्ही त्याच्यातच बसलो आणि मग नंतर आम्ही फायनली विरारला उतरलो.
काय माहिती ते. हा हा बसले.
विरार स्टेशनला उतरलो, सगळे वेगवेगळ्या डब्यामध्ये बसले होते. मग सगळे एकत्र झालो आणि मग आम्ही विरारला जिथे म्हाडाचे घर आहेत तिथे जाण्यासाठी निघालो. विरारचं हे मार्केट आहे स्टेशनच्या जवळचं, छान आहे. सकाळी सकाळी खूप कमी स्टॉल लागले होते. मग ते आम्ही बघत बघत रिक्षा स्टॉपपर्यंत चाललो होतो सगळेजण चालत चालत. मग आम्ही रिक्षा स्टॉपपर्यंत आलो आणि मग आम्ही तिथे रिक्षा पकडली आणि मग रिक्षामध्ये बसून आम्ही म्हाडाचे जिथे घर आहेत मग तिथे गेलो.
यहाँ पे देखो, यहाँ पे देखो गाईस, आम्ही चालले आता चाव करायला. आम्ही आता विरारवरून आलो आणि रिक्षामध्ये बसलो.
आम्ही तिथे पोचलो तोपर्यंत तिथे पूजा चालू झाली होती, म्हणजे paritran patha चालू होऊन गेलं होतं. मग आम्ही गेलो आणि डायरेक्ट खुर्च्यांवर बसलो आणि बाहेरूनच paritran patha ऐकत होतो. पूजा वगैरे झाली, मग आम्ही सर्वजण जेवायला गेलो. जेवणामध्ये मेनू खूप छान होते, गुलाबजामुन, डाळ भात, वेगवेगळी व्हरायटी होती, छान होती. मग सर्वजण आम्ही तिथे कॉरिडॉरमध्ये जेवायला बसलो. सगळ्यांनी जेवण वगैरे घेतला. सगळेजण खालीच जेवायला बसले होते. हा माझा मोठा दादा आणि वहिनी आहेत आणि इथे सर्वजण मामी लोक जेवायला बसले.
अरे बोला तुम्ही, बोला बोला.
दादा पण तिथेच राहतो, तो त्याची गाडी घेऊन आला होता आणि सर्वांना म्हणत होता की एवढं जवळ आले तर माझ्या पण घरी चला, मग तिकडनं जा. मग आम्ही माझ्या मामाच्या मुलाने सुद्धा तिथे घर घेतलं. मग पहिले आम्ही ते घर बघायला गेलो सगळेजण चालत चालत, तिथे जवळच आहे ते पण घर. मग आम्ही ते घर बघितलं, सगळे हे मामी लोक आहेत माझे. आणि मग घर बघून झाल्यानंतर मग
जिम आहे, जिम.
घरी
पण गोरेगावला
हा
लागलं तर ठीक आहे,
इथे छान, इथे हा काय काय माहिती, मला नाही माहिती. नाही हो, व्हिडिओ करते मी, व्हिडिओ कॉल नाही. छान आहे एरिया पण छान. रूम उघडा आहे पण.
लिफ्ट में भी चल रहे भाई तू. Very nice.
हम अभी यहाँ ऊपर जा रहे हैं. फर्स्ट फ्लोर पे, फर्स्ट फ्लोर पे. खाली खाली रूम देखने.
अच्छा. कसला ना,
मी पाठवते तुम्हाला.
चालेल.
ए तो पप्पा तर अजून पैसा
पंखा लावा ना.
पैसा वसूल कर रहे हो, बोलेंगे रुको घर नहीं देते हम, ऐसे बोलेंगे वो लोग.
खालचं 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 दाबा.
हा सॅम्पल पीस आहे, याच्यावरती घर आहे.
गेलाय श्रद्धा, गेली आहे श्रद्धा, गेली. मग आम्ही सर्वजण दादाच्या गाडीमध्ये बसून दादाच्या घरी गेलो. तिथेच बाजूला ताईसुद्धा राहते. मग तिच्या घरी पहिले गेलो आणि मग त्यानंतर मग दादाच्या घरी गेलो.
हॅलो गाईज, या चहा प्यायला. मी माझ्या भाजीच्या घरी आली आहे, चहा बनवते. अद्रक टाकले, साखर टाकले, चाय पत्ती टाकले.
5 जण बसा, तुला 100 रुपये.
एक महिन्याने येणार आणि तुला फोन करणार तिकडून. काय भाजी बनाई?
अरे.
मग कोल्ड्रिंक पिया.
हे फक्त मामाला चहा आण. मामाला चहा पाहिजे.
आणखीन एका प्लेटमध्ये आणतो एका दुसऱ्या. हे आओ जल्दी जल्दी.
हा.
आपला एवढाच रूम आहे.
हा हा, त्यांचा घ्या.
एवढा अंतर आहे त्या घरापासून. तुम्ही बरोबर ना?
ते तुमच्या बाजूला बसले ना, ते घेतलं मी.
अरे प्रद्युम्न, इकडे ना, आम्ही पण आजी आहेत ना, इकडे ये ना.
चहा वाला कोई नाही. मी तुम्हाला बोलली होती चहा नका ठेवू. मी त्याच्या सब जण चलो. हाय.
आली की नाही बघ जरा, चेक कर. याच्यात हवा आली का? आली हवा?
हाँ, अभी गाना लगाएगा दादा.
चल बाय.
आली, लाव.
ये हा गुड्या, ये गो.
लाव पटकन.
बाय.
गुड्या, ए गुड्या.
धर.
खाली.
लाव, गाणं लाव.
या घरी. आता कधी येणार दिवाळीत?
खानदेशी.
या मग, चला.
हा, लाव.
बाय.
लांबो एंजल, लांबो.
बाय.
मला दादाने नालासोपारा स्टेशनला सोडलं आणि मध्येच आमच्या मॅडमला टॉयचं स्टॉल दिसलं. मग स्टॉल दिसलं तर काहीतरी घ्यायला पाहिजे. मग तिला एक छोटीशी गाडी घेतली आणि त्यानंतर मग आम्ही स्टेशनवरती गेलो. मग स्टेशनवरती जाऊन मग आम्हाला सर्वांना बोरिवली ट्रेन भेटली आणि मग आम्ही बोरिवलीला त्या ट्रेनमधून गेलो.
बोरिवली स्टेशनवरती येऊन 10-15 मिनटं झाले होते, तरी पण गोरेगाव ट्रेन नव्हती आणि सगळ्यांना कंटाळा येत होता. चाऊने घेतलेल्या गाडीसोबत चाऊ खेळत होती. मग 5-10 मिनिटांनी ट्रेन येणार होती. मग दादू मामा चाऊला खेळवत होता, पण तिला कंटाळा आला होता. खूप बोर वाटत होतं की सकाळपासून ती फिरते फिरते, तर ती खूप कंटाळून गेली होती. मग फायनली ट्रेन आली आणि आम्ही गोरेगाव ट्रेनमध्ये बसलो आणि मग त्यानंतर गोरेगावला 5-10 मिनटं लागली गोरेगावला येईपर्यंत. तोपर्यंत चाऊ झोपून गेली होती. आणि मग ईस्टला आलो आम्ही, रिक्षा आणि टॅक्सी बघत होतो. मग फायनली आम्हाला टॅक्सी भेटली आणि आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आणि मग घरी आलो. कसा वाटला तुम्हाला हा माझा व्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.